तर बघा किती छान तरी आली आहे वांग्याच्या भाजीला. बघा किती सुंदर मस्त वांग झालं आहे. सगळ्यांनी खायला या. खान्देशी वांग बनवलं आहे मी मालेगावचा प्रसिद्ध मसाला वापरून. तर सगळ्यांनी नाही थांब, मला हा व्हिडिओ परत काढू. नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो. तर मी माझ्या भाचीकडे आलेली आहे मालेगावला. तर आता इकडं मालेगाव म्हणजे खान्देश आहे आणि खान्देशातले हे वांगे आहे, हिरवे वांगे. तर याची काळी भाजी करते मी. भाचीला खूप आवडती काळी भाजी. तर मस्त याची आता वांग्याची भाजी करते. आणि हे बघा याच्यामध्ये मी काय केलं आहे, तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, हिंग टाकला आणि हे वांगे आता मस्त परतून घेते. आणि वांग्यांमध्ये ना थोडंसं मीठ भरलं, मसाला नाही भरला. पुढची प्रोसेस दाखवते मी. आता हे वांगे परतून घेते. हे बघा मस्त आता हे वांगी मस्त परतलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. तर हा अंबारीचा चटपट मसाला आहे आणि हा मालेगावचा प्रसिद्ध मसाला आहे आणि हा रजवाडी मसाला आहे. आणि थोडीशी हळद घेतली आणि हे लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट आहे. खूप छान तरी येते याने पण. तर हे मसाले आपण टाकू. आणि आणि तुमच्याकडे हे मसाल्यापैकी मसाले नसले ना तरी पण तुम्ही काय करा, तुमच्याकडे जो मसाला असेल ना घरामध्ये, घरचा असो किंवा बाहेरून आणलेले असतील ना, ते पण टाकले तर चालतील. तर हे बघा हे मसाले आता आपण तेलामध्ये टाकून घेऊ. खूप छान खूप छान ह्या मसाल्याची टेस्ट आहे. खान्देशी वांग करते मी, खान्देशी खान्देशी वांगे, खान्देशी मसाला, खूप छान टेस्ट येते याने. नक्की तुम्ही पण करून बघा. आता आता यामध्ये हा मसाला मी वाटण तयार केला आहे. खोबरं घेतलं, त्याच्यानंतर लसूण पाकळ्या घेतल्या दहा पंधरा आणि त्याच्यानंतर कोथिंबीर टाकली आणि आपले तीन चार कांदे मी भाजून टाकलेले आहे. तर हे आणि थोडेसे फुटाणे टाकलेले आहे. तर हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक केलं आहे. आता याच्यामध्ये टाकू आपण.
छानपैकी परतून घ्यायची.
छानपैकी मस्त परतून घ्यायचं. बघा किती छान दिसतंय, असं वाटतं लगेच खाल्लं पाहिजे. अगदी माझ्या तर तोंडालाच पाणी आलंय, तुमच्या पण आलंच असेल.
टेक्स्चर खूप छान.
खान्देशी वांग. हे बघा आता हे कमी गॅसवरती हा मसाला मी टाकलेला आहे ना, तर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण पाणी घालणार आहोत.
मम्मी,
हे बघा तेल सुटलं आहे मसाल्याला आणि आपण जास्त तेल टाकलं नाही, कारण जास्त तेलाची भाजी आवडत नाही त्याच्यामुळे. आता मी पाणी टाकत आहे.
अजून तर गरम पाणी आहे, अजून तर गरम आहे.
तुम्हाला आहे ना हवं तेवढं पाणी घालू शकता तुम्ही, तुम्हाला कसं लागतं तसं, घट्ट पातळ. शिजल्यानंतर मी दाखवते, त्याच्यावर अर्ध झाकण ठेवणार आहे आणि कमी गॅसवर शिजवायचं. हे बघा चवीपुरतं मीठ. हे बघा मस्त वांग्याची काळी भाजी आता ही शिजलेली आहे. हे बघा शिजली. आणि ना मी अर्ध झाकण ठेवलं ना तर अधूनमधून दहा मिनिट दहा दहा मिनिटांनी दोन वेळेस मी भाजी शिजली की नाही हे बघितलं होतं. तर आता भाजी आपली तयार झाली आहे. तर आता मस्त ही मस्त अशी कोथिंबीर टाकते, खूप सारी कोथिंबीर. खूप छान भाजी झाली आहे. तर तुम्ही नक्की सगळ्यांनी माझ्या पद्धतीने ही भाजी करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कशी वाटली, छान वाटली तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.
तुम्ही ना मी नाही म्हणले का ती तिला घेऊन जा.
तर बघा किती छान तरी आले आहे वांग्याच्या भाजीला. बघा किती सुंदर मस्त वांग झालं आहे. सगळ्यांनी खायला या. खान्देशी वांग बनवलं आहे मी मालेगावचा प्रसिद्ध मसाला वापरून.